रामकृष्ण हरिमाऊली. पंढरीची वारी करी वारकरी, ऊन पावसाची चिंता कोण करी, असे म्हणत लाखो विठ्ठल भक्त वारकरी पंढरपूरला भेट देतात. विठ्ठलाची भक्तिगीते, नृत्य, टाळ, नाद यासोबत वारीचा आनंद घेतला जातो. हरिनामाचा गजर आणि निस्सीम भक्तीत संपूर्ण चराचर न्हावून निघते. विठ्ठलाच्या दर्शनासाठी पंढरीची वारी करून आपल्या लाडक्या पांडुरंगाचे दर्शन घेतले जाते. ही जशी पंढरीची वारी, तशीच सुमनसुत फाउंडेशननेही कवितेची वारी करण्याचा ध्यास घेतला आहे काव्यदिंडी उपक्रमातून. वारी पंढरीची, वारी कवितेची. चला, या कवितेच्या वारीत मी सौ.प्रितम आनंद फिसरेकर आपणासमोर माझी एक कविता सादर करीत आहे. कवितेचं शीर्षक आहे माणसा माणसामध्ये मला पांडुरंग दिसतो. येता आषाढ मास लागे भक्तांना आस, येता आषाढ मास लागे भक्तांना आस, जळी स्थळी काष्टी पाषाणी होतात फक्त तुझेच भास. भोळ्या वारकऱ्यांचा तू आई अनेक बाप, भोळ्या वारकऱ्यांचा तू आई अनेक बाप, वारीच्या उत्सवात नसे आनंदाला माप. नामा चोखा जना तुकोबा ज्ञानेशही सांगे, नामा चोखा जना तुकोबा ज्ञानेशही सांगे, प्रत्येक जण विठ्ठलाच्या नामात रंगे. वाळवंटी यातनांच्या दावी वाट श्री हरी, वाळवंटी यातनांच्या दावी वाट श्री हरी, मिळेल लेकरांना आधार त्यांचे माहेर पंढरी. मनाच्या गाभाऱ्यात भक्तिरूपी सावळा वसतो, मनाच्या गाभाऱ्यात भक्तिरूपी सावळा वसतो, मानसा मानसामध्ये मला पांडुरंग दिसतो, मानसा मानसांमध्ये मला पांडुरंग दिसतो. धन्यवाद.